नवीन कीर्तन पाहण्यासाठी एकच चॅनल सबस्क्राईब करा, कीर्तन आधुनिक युगाचे.
इंदूरीकर महाराज आपले आता कीर्तन नसलं की ते काय करतात, आपलं नेहरू शेठ पैजामा घालतात. एका ठिकाणी द्यायचं कीर्तन होतं, मी आधीच जाऊन बसलो होतो. मग ते पै पैजामा सोडून धोतर घालू लागले. मग त्यावेळेस मी तब्येत पाहिली, म्हणलं महाराज तब्येत लय खराब झाली हो. ते म्हणत हे बेवडे खसाटू खसाटू झालं भाऊ. म्हणलं काय? म्हणे बेवडे खसाटू खसाटू झालं भाऊ, तरी समाज सुधरेना. म्हणजे महाराजनं असंख्य दारूवर विनोद केले, व्याख्यान केले, रडून सांगितलं, हसून सांगितलं, तरी बेवडा मार्केटचे सदस्य आणि अध्यक्ष काही सुधरायचा पत्ता नाही. माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही प्या. दारू पिणारे मनानं कवळे असतात म्हणून दारू पितात ते. तुमचं काय मत आहे? दारू पिणारे कवळे असतात, कोणाला गम होतं, कोणाला प्रेम होतं, कोणाचा प्रेम भंग होतो, म्हणून ते पितात आणि मन हलकं करतात. तुम्ही दारू पिलीच पाहिजे, नाही तर माणूस डिप्रेशन मध्ये जातो. पण काय होतं, ती बनती ती ती बनती कशी ती अर्जंट पहा. एकदा आता आम्ही काय हे शेत्या पिकत नसल्यामुळं बरेचसे पगडे केले आम्ही, म्हणजे गाणे लिहिले, गाणे संगीत दिलं, ऑर्केस्ट्रा केला, कीर्तन करतो, व्याख्यान करतो. आता बायको म्हणते धोतर नेसून कीर्तन करू नका, पण आता त्याला इलाज नाही. जर पाकिट आलं पैशाचं, पैशाचं पाकिट आलं तर तुला काय म्हणलं, तुला काय चाललं धोतरावर तू, म्हणजे आपलं आज पाकिट आलं पैशाचं, घर धक्का लागलं मग कीर्तन ठोकायचं, त्याच्यात काय, तो याचाच भाग आहे एक स्टेजचा. मग आम्ही एका गाण्याच्या रेकॉर्डिंगसाठी चाललो तर नाशिक पुढे गेल्यावर एका मोठ्या अमक्या दारूचा कारखाना, आता नाव नाही सांगत, त्याची बदनामी होईल, पुन्हा मला नोटीस सोडल, मी नोटीसला यायला भेट नाही काही केस घेसलं, पण मोठ्या अमक्या दारूचा कारखाना आणि त्या कारखान्याच्या म्हणजे तीन किलोमीटर भीत होती, इकडं दीड किलोमीटर आणि इकडं दीड किलोमीटर, आणि त्याच्या मधात गेट होतं, त्या गेटच्या समोर आमची गाडी झाली पंक्चर. मग ड्रायव्हर म्हणे मी स्टेपनी बदलतो, म्हणलं मी पण आता एकदा फेरफटका मारून येतो, एवढा कारखाना कशाचा आहे पाहून. आणि मग गेलो तिथलं वॉचमॅन, आता मी शुटाबुटात होतो, गाणं मुंबईला गोरेगाव वेस्टल्या स्टुडिओत रेकॉर्डिंग करायचं होतं, थाटात चाललो होतो. तर तिथं गेल्यानंतर वॉचमॅन ताडकन उठलं, त्याला वाटलं की ते फूड अँड ड्रग्सचे अधिकारी चाले, ते म्हणे साहेब दोन चार बॉक्स गाडीत टाकू का म्हणे.
म्हणलं हो, जाताना घेऊन जातो, पण मला एकदा पाहू दे. म्हणलं कसं काय. आत गेलो तर एका शिफ्टला अठरा हजार कर्मचारी काम करत होते. एका शिफ्टला म्हणजे दिवसाचे किती शिफ्ट असतात? तीन. मग अठरा तरी चोपन्न हजार, चोपन्न हजार लोक तिथं काम करत होते. मग मला एक सांगा, चोपन्न हजार लोकायला मुत्री केवढी लागल हो? केवढी मुत्री लागल? एक किलोमीटर मुत्री होती बुवा, एक किलोमीटर लंबी मुत्री होती. आणि त्याचा दांड म्हणजे वीसचा पाईप होता, वीस इंचीचा पाईप. एवढा धोदाना चालला होता आणि दारू रिफाईंड होती, त्याच्यात आणून सोडणं चाललं होता. मी वॉचमॅनला म्हणलं, का रे हे काय? हो म्हणे साहेब, एवढा मू त्याच्यात मिसवल्याशिवाय त्याची क्वालिटीच बनत नाही म्हणे, क्वालिटीच बनत नाही म्हणे. तिथं एक म्हातारं होतं. म्हणलं बाबा काय करता? आता म्हातारं म्हणजे दोन चार दिवसांनी गचकणार होतं, त्याचं तिकीट फाटलं होतं, फक्त गाडी यायची राहिली होती. म्हातारं म्हणलं इथं करता काय? म्हणे काहीच नाही, कामाला आहे म्हणे. म्हणलं काम करता का इथं? बॉक्स तर तुम्हाला उचलत नाही. नाही म्हणे, पाणी पिलं आणि मुतलं तरी इथं पगार भेटते म्हणे, मुतलंय महत्वाचं आहे म्हणे. म्हणजे मला एकच गोष्ट सांगायची बेवडा मार्केटचे सदस्य आणि अध्यक्षांना, तुम्ही इकत घेऊन पिता आणि घरचा का वाया घालवता बुवा? बायकोचा, पोराचा, पोरीचा, आईचा, बापाचा विस्की, ब्रँडी, रम, काय आता काय काय देशी विदेशी विस्की, ब्रँडी, रम हे अलग अलग शिशे. आणि पुन्हा एक काम करायचं, मेला जॉनी लिव्हरला फोन लावायचा आणि म्हणायचं तुम्ही मेला पिक्चर मध्ये आमिर खानचा पेल्यावर तुम्हाला नशा आलती का? आणि जॉनी लिव्हर साहेब म्हणले हा बिलकुल आई थी, बिलकुल आई थी. तर तुम्ही पण उद्यापासून कार्यक्रम चालू करा आणि इंदूरीकर महाराजला जास्त बेजार करू नका. अरे दारू <clears throat> दारू गरिबांना प्यायचीच नसती, श्रीमंताला पिऊ द्या, मरू द्या, ते उलथू द्या ना श्रीमंताच्या अवलादी. गरिबांना किशोर कुमारनं एका गाण्यात म्हणलं, मी सांगतो तुम्हाला एक लाईन <clears throat> म्हणून दाखवतो. खुशी हजार सही गम जुदा नहीं होता, गरीब कितने भी पी ले नशा नहीं होता. काय म्हणले? खुशी हजार सही गम जुदा नहीं होता, गरीब कितने भी पी ले नशा नहीं होता. पोटात दारू बाहों में बोतल, बोतल में दारू, दारू की ऐसी नशा. तर हे आपलं हे आपलं काम नाही. आपण गरिबानं दारू प्यायला नाही पाहिजे. तर.